नमस्कार मैत्रिणी, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं आज पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या वॅक्सिनेशनबद्दल बोलणार आहोत. आपल्या लहान मुलांचं संगोपन करताना वॅक्सिनेशन हा सुद्धा एक महत्त्वाचा टप्पा आहे. वॅक्सिनेशन हे आपण बाळाला जरूर केलं पाहिजे, कारण वेगवेगळे आजार आलेले आहेत आणि बाळ लहान असल्यामुळे त्यांना लगेच इन्फेक्शन होण्याची शक्यता असते आणि म्हणून आपण बाळाला वेळोवेळी त्याच्या ज्या ज्या डॉक्टरांनी तारखा दिलेल्या आहेत त्या तारखांमध्ये आपण त्यांचं वॅक्सिनेशन करणं अगदी जरुरी जरुरी आहे. जर आपण काही वेळा जर आपले मागे पुढे जर तारीख होत असेल बाळाचा डोस देण्यामध्ये, तर त्या केसमध्ये आपण बूस्टर डोस देऊन घ्यायचा डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि अशी वेळोवेळी त्यांचं वॅक्सिनेशन करून घेण्याचं जरुरी आहे. चला तर आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. ते डोस घेतल्यानंतर बाळाला काय काय त्रास होऊ शकतो आणि आपण त्याबद्दल त्या त्यानंतर आपण त्यांच्यावर काय उपचार करू शकतो. तर बाळाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या जागेवर इंजेक्शन दिलेलं आहे, मांडीला किंवा हाताला, तर तेथे सूज येण्याची शक्यता असते. त्या केसमध्ये आपण लगेचच बर्फ लावून घेण्याचा. बर्फ लावताना डायरेक्ट बर्फ लावायचा नाही, बर्फ एका कपड्यामध्ये हातरुमालामध्ये घ्यायचा आणि बाळाला हळूवार प्र हळूवारपणे त्याच्यावर चोळून घ्यायचा, म्हणजे बाळाला गाठ येणार नाही किंवा जास्त दुखणार नाही, जरा आराम मिळेल. आणि जर हिवाळ्याचे दिवस असतील, पावसाळ्याचे दिवस असतील तर खूप वेळ चोळत बसायचं नाही, अगदी दोन मिनटं चोळायचं आणि बाळाला पुसून घ्यायचं आणि लगेचच जवळ घ्यायचं, म्हणजे आपल्याला आपल्याला आपल्याजवळ त्याला ऊब देता येईल. त्यानंतर बाळाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोस दिल्यानंतर ताप येतो. ताप हा फक्त दोन दिवस यायला पाहिजे. दोन दिवसानंतरही ताप येत असेल, बाळाला जर श्वास घ्यायला त्रास त्रास होत असेल किंवा दूध पित नसेल किंवा जास्त पेन होत असेल किंवा थंडीने असं कुडकुडल्यासारखा होत असेल तर जरूर डॉक्टरांना दाखवा, त्या गोष्टीची काळजी घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी जे मेडिसिन दिलेले आहेत ते वेळोवेळी द्या. तसे तर सरकारीमध्ये जरी डोस घेतला किंवा खाजगीमध्ये जरी घेतला तरी पण ते आपल्याला एक गोळी लिहून देतात. आपल्याला वाटतं की काय ताप तर येणारच आहे, काय दिलं नाही तरी चालेल, असं काही करायचं नाही. जर त्यांनी आपल्याला जी गोळी दिलेली असेल, तुम्ही खाजगीत घेतात असता किंवा सरकारीत घेत असाल तर आपण ते औषध बाळाला व्यवस्थित द्यायला पाहिजे. आणि तरीही जर आपल्या बाळाच्यात सुधार होत नसेल, दूध पित नसेल तर त्याला आपण दूध पाजाय पाजायचं किंवा डॉक्टरांकडे दाखवायचं की दूध पित नाही आहे. बाळाला वॅक्सिनेशन झाल्यानंतर जास्तीत जास्त दूध पाजायचं. वॅक्सिनेशन झाल्यानंतर बाळाच्या पोटामध्ये लिक्विड जायला पाहिजे. जर सहा महिन्याच्या आत आत असेल तर ब्रेस्ट मिल्क घेत असेल तर जास्त वेळा ब्रेस्ट मिल्क करा आणि जर मोठं असेल तर लिक्विड पदार्थ जास्त खायला द्या बाळाला किंवा पाणी जास्त वेळ पाजा, म्हणजे बाळाला त्रास होणार नाही. वॅक्सिनेशनच्या वेळेला बाळ अगदी रडतात, घाबरतात, त्यामुळे त्यांना आपण स्वतः आई किंवा वडील किंवा आजी वगैरे जर सोबत गेले असेल तर आपल्याजवळ बाळाला ठेवायचं आणि त्याला रड रडत असेल तर शांत करण्याचा प्रयत्न करायचा. बाळ तर तसे रडतातच, पण आपल्याजवळ असल्यामुळं घरचे पॅरेंट्स जवळ जर असेल तर लवकर शांत होतात आणि त्यांना कम्फर्टेबल वाटतं. त्यानंतर घरी आणल्यावर सुद्धा ते पाय हलवत नाही किंवा हात हलवत नाही, दुखतात, त्यावेळेला सुद्धा त्यांना जास्तीत जास्त जवळ ठेवायचं आणि ते काय दुख दुखतं आहे ते त्यांचं लक्ष भटकवायचा प्रयत्न करायचा, त्यांना खेळायला लावायचं किंवा त्यांना दुसऱ्या काही गोष्टी खेळायला द्यायच्या किंवा त्यांच्याशी गप्पा वगैरे करायच्या. म्हणजे त्यांना जे त्यांना जे काही दुखतं आहे, ज्यांना त्यांना जे पेन होत आहे त्याच्यातून त्यांना थोडासा आराम मिळतो आणि बाळ रडणं लवकर बंद करतं. त्यात त्या त्यातल्या त्यात अजून एक गोष्ट म्हणजे काही बाळांना वॅक्सिनेशननंतर गॅस होतात. मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने म्हणते, माझ्या नातूला वॅक्सिनेशन केल्यानंतर त्याला पोटात प्रत्येक वेळेला पोटात गॅस व्हायचे आणि पोट खूप दुखायचं. आम्ही म्हणायचो की त्याला ताप तर आलेला नाही आहे, पायावर सूज पण नाही आहे, मग एवढं का रडतं आहे बाळ? तर डॉक्टरांकडे दाखवल्यावर ते म्हणायचे की याच्या पोटात गॅस होतात. काही बाळांच्या बाबतीमध्ये तेच तेही होतं. गॅसचं बाळां डॉक्टरांनी आपल्याला औषध दिलेलं असतं, आपण ते गॅसचं औषध जर गॅस होत असतील पोट चेक करायचं आणि गॅसचं पॉईंट फाईव्हमध्ये वगैरे आपण औषध द्यायचं, म्हणजे गॅस निघून गेल्यावर बाळ रडत नाही. नाहीतर मग बाळ खूप जास्त रात्रंदिवस रडतं आणि बाळालाही त्रास होतो आणि आपल्यालाही त्रास होतो. अशा जर सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित वॅक्सिनेशन नंतर बाळाकडे लक्ष दिले तर त्याचं पेन पण कमी होईल, त्याला काय त्रास होत होत आहे तो पण कमी होईल आणि आपल्यालाही आराम मिळेल. आणि अशाच प्रकारे त्याचे वॅक्सिनेशनचे जे डेट आहे त्या व्यवस्थित घेऊन त्यांना त्या घेणं जरुरी आहे, कारण त्या घेतल्यानंतर बाळांच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती निर्माण होते आणि वॅक्सिनेशन पूर्ण केल्यामुळे बाळांना जे काही आयुष्यामध्ये पुढच्या आयुष्यामध्ये असाध्य रोग होणार आहेत त्याच्यापासून वाचतात आणि बाळांना सगळ्या प्रकारचं वॅक्सिनेशन मिळाल्यानंतर आपण स्वतः काळजी जी असते आपल्याला ती दूर होते की नाही, आपण सगळे वॅक्सिनेशन पूर्ण केलेले आहेत आणि आपल्या बाळाला जर काही झालंसुद्धा तरी डॉक्टरांकडे घेऊन गेल्यावर त्यातनं काहीतरी उपाय होतो. आपण जर वॅक्सिनेशन कंप्लीट नाही केल्या तर पुढच्या आयुष्यामध्ये नंतर घेऊनही काही उपयोग होणार नाही आहे, ते आत्ताच कंप्लीट करायचे आहेत. आणि त्यामुळे वॅक्सिनेशन हा बाळाच्या संगोपनामधला फार महत्त्वाचा टप्पा आहे आणि तो इग्नोर करून चालणार नाही. व्यवस्थित सगळ्या वॅक्सिनेशन घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.